चालो.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast, I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection.
Naveen data pack दे रे, नवीन डेटा पॅक दे रे, आभाळावर थुंकीन म्हणतो. नवीन डेटा पॅक दे रे, आभाळावर थुंकीन म्हणतो. रोज वेगळं नाव लावून लपून लपून भुंकीन म्हणतो. नवीन डेटा पॅक दे रे. याच्यासाठी काही म्हणजे काही सुद्धा लागत नाही. याच्यासाठी काही म्हणजे काही सुद्धा लागत नाही. कोणी इथे तुमच्याकडे डिग्री वगैरे मागत नाही. कष्ट नको, ज्ञान नको, विषयाचीही जाण नको, आपण नक्की कोण कुठले याचे सुद्धा भान नको. खूप सारी जळजळ हवी, खूप सारी जळजळ हवी, विचारांची मळमळ हवी, दिशाहीन त्वेष हवा, विनाकारण द्वेष हवा. चालो बोटे धारधार, चालो बोटे धारधार, शब्दांमधून डंख मार. चालो बोटे धारधार, शब्दांमधून डंख मार, घेरून घेरून एखाद्याला वेडा करून टाकीन म्हणतो. नवीन डेटा पॅक दे रे, आभाळावर थुंकीन म्हणतो. नवीन डेटा पॅक दे रे. खाटेवरती पडल्या पडल्या जगभर चिखल उडव, खाटेवरती पडल्या पडल्या जगभर चिखल उडव, ज्याला वाटेल जसे वाटेल धरून धरून खुशाल बडव. आपल्यासारखे आहेत खूप, आपल्यासारखे आहेत खूप, खोटी नावे फसवे रूप. जेव्हा कोणी दुबळे दिसेल, अडचणीत कोणी असेल, धावून धावून जाऊ सारे. जेव्हा कोणी दुबळे दिसेल, अडचणीत कोणी असेल, धावून धावून जाऊ सारे, चावून चावून खाऊ सारे. जोपर्यंत तुटत नाही, धीर त्याचा सुटत नाही, सगळे मिळून टोचत राहू. जोपर्यंत तुटत नाही, धीर त्याचा सुटत नाही, सगळे मिळून टोचत राहू, त्याच्या डोळ्यात बोचत राहू. धाय मोकलून रडेल तो, धाय मोकलून रडेल तो, चक्कर येऊन पडेल तो. तेवढ्यात कोणी दुसरे दिसेल, तेवढ्यात कोणी दुसरे दिसेल ज्याच्यासोबत कोणी नसेल, तेवढ्यात कोणी दुसरे दिसेल ज्याच्यासोबत कोणी नसेल. आता त्याचा ताबा घेऊ, आता त्याचा ताबा घेऊ, त्याच्यावरती राज्य देऊ. मग घेऊन नवीन नाव, नवा फोटो, नवीन डाव, त्याच शिव्या तेच शाप, त्याच शिड्या तेच साप. वय, मान, आदर, श्रद्धा सगळं खोल गाडीन म्हणतो.
वय, मान, आदर, श्रद्धा सगळं खोल गाडीन म्हणतो. जरा कोणी उडले उंच त्याला खाली पाडीन म्हणतो. थोडा डेटा खूप मजा, थोडा डेटा खूप मजा, छंद किती स्वस्त आहे. थोडा डेटा खूप मजा, छंद किती स्वस्त आहे. एका वाक्यात खचते कोणी, फिलिंग किती मस्त आहे. नवा डेटा पॅक दे ना, आभाळावर थुंकीन म्हणतो. नवा डेटा पॅक दे रे.
कुलकर्णी यांच्या कवितेनंतर रिस्पॉन्सिबल नेटिझन्सचे unmesh joshi यांनी ट्रोलर्सला टोला लगावत विचारपूर्वक सोशल मीडिया वापरण्याचं आवाहन केलंय.
आज सकाळी प्रसिद्ध गायक संगीतकार saleel kulkarni याची कविता ऐकली. सलीलनीच ती पाठवलेली होती. सलील हा रिस्पॉन्सिबल नेटिझमचा समर्थक आहे आणि आमचा सल्लागार देखील आहे. आज सोशल मीडियावरती ट्रोल्समुळे जे काही गदारोळ चाललेलं आहे याचं दाहक वास्तव मांडणारी ही कविता आहे. अतिशय योग्य शब्दामध्ये त्यांनी ट्रोलर्सबद्दलचं किंवा ट्रोलर्स कशा पद्धतीने वागतात याच्याबद्दलचे त्याचे विचार मांडलेले आणि हे सगळ्यांचाच अनुभव आहे. म्हणजे सोशल मीडियावरती तुम्ही सेलिब्रिटी असा किंवा सेलिब्रिटी नसा, तुम्ही जर कुठल्या एखाद्या विचारांच्या विरोधात किंवा कुठल्या एखाद्या विषयाबद्दल आपली जर मतं मांडली तर त्या विषयाच्या विरोधातले जे लोक असतात ते ज्या पद्धतीने ट्रोलिंग करतायत, ट्रोलिंग वेगवेगळ्या पद्धतीने होते, धार्मिक, जातीय पद्धतीने आणि जेंडर बेस सुद्धा ट्रोलिंग खूप मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसतं. तर ह्या सगळ्या ट्रोलर्सच्या मागची मानसिकता मांडण्याचा त्यांनी या कवितेत प्रयत्न केला आहे. रिस्पॉन्सिबल नेटिझम वारंवार हेच सांगतंय की जबाबदारीने इंटरनेटचा वापर करा. जबाबदारीने जर तुम्ही इंटरनेट वापरलं तर तिचा योग्य पद्धतीने वापर होईल. आज या सगळ्या ट्रोलर्समुळे अनेक असे माझ्या माहितीतले लोक आहेत की ज्यांनी सोशल मीडियाचा त्याग केलेला आहे, सोशल मीडिया वापरत नाही. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी विचारपूर्वक सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे. या सगळ्या ट्रोलर्सना मानसोपचाराची गरज आहे, कारण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात असलेली फ्रस्ट्रेशन्स किंवा कोणासाठी काम करताना किंवा कोणाच्या पुढे पुढे करताना मांडलेली त्यांची जी मतं आहेत त्यामुळे इतरांना किती त्रास होतोय याचा अंदाज त्यांना येत नाहीये. आपण सगळ्यांनी जबाबदारीने इंटरनेटचा वापर करूया आणि इंटरनेट ही एक सोशल मीडिया, इंटरनेट ही एक सेफ प्लेस म्हणून आपण जशी वापरता येईल याच्यासाठी सगळेजण मिळून प्रयत्न करूया. रिस्पॉन्सिबल नेटिझम गेले 12 वर्ष देशभरात इंटरनेटचा जबाबदारीने वापर कसा करायचा याचा प्रसार आणि प्रचार करत आहे. त्याचबरोबर आम्ही सायबर वेलनेस हेल्पलाईन चालवतोय, जिचा नंबर आहे 7353107353. या सायबर वेलनेस हेल्पलाईनवरती इंटरनेटच्या संदर्भातल्या, सोशल मीडियाच्या संदर्भातले गुन्हे आहेत किंवा काही इतर समस्या आहेत किंवा ॲडिक्शन आहेत, या सगळं आम्ही मार्गदर्शन करतो. तर मला असं वाटतं की तुमच्या माहितीतले जर कोणी ट्रोलर्स असतील किंवा तुमचे जर कोणी मित्र असे विचार सोशल मीडियावरती मांडत असतील तर त्यांना मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून मदतीची गरज आहे. त्यांच्याशी बोला, त्यांना कन्व्हिन्स करा आणि ही मदत त्यांना उपलब्ध करून द्या. या कवितेमुळे जर आपण या सगळ्या विषयावरती गांभीर्याने विचार जर करू शकणार असू तर मला असं वाटतं ही कविता खूप मदत होऊ शकेल आम्हाला वेगवेगळ्या कामांसाठीच. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मला अशीही सांगावीशी वाटते की ट्रोलर्सना घाबरून जर आपण आपले विचार मांडणं बंद करणार असू तर हे चुकीचं आहे. ट्रोलर्सशी कसं डील करायचं किंवा कशा पद्धतीने या सगळ्या सिच्युएशनना सामोरं जायचं याच्या संदर्भात देखील मदत आम्ही उपलब्ध करून देतो. मानसिक आरोग्याच्या, इंटरनेटवरील मानसिक आरोग्याचे जे काही सगळे प्रश्न आहेत या प्रश्नांच्या संदर्भात आम्ही आमच्याकडनं मदत उपलब्ध करून देतो. मी परत एकदा सलीलचे आभार मानतो की त्यांनी अतिशय महत्त्वाचा विषय अतिशय गांभीर्याने मांडलेला आहे. अतिशय काय म्हणता येईल त्याला, विचार करायला लावणारी अशी कविता आहे. तर आपण सगळ्यांनी विचार करूया आणि इंटरनेटवरती कसं वागायचं हे ठरवून जबाबदारीने वागूया.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.